तर आम्ही आता देवाला पाया पडायला चाललेलो आहेत. बघा आमच्या गावाचा रस्ता, हे आमचे आहो गाडी चालवत आहेत. रस्ता लय खराब आहे बाबा. ते मोठं जोडपं पुढं चाललंय गाडीवर, आम्ही मागून चाललोय. येऊ
तर मित्रांनो आम्ही निघालो मोठा देवीला. रस्त्याने पाऊस वगैरे लागला भरपूर, पूर्ण ओले झालो. मॅडम काय म्हणणं तुमचं?
काय आता म्हणलं काय, चला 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 दरवेळेस
<laughs> भिजलो तर आम्ही आलो जवळजवळ भिजत भिजत. तर तुम्ही बघू शकता जायचं अजून जवळ आलो आम्ही, सत्तर दहा किलोमीटर असेल माझ्या हिशोबाने अजून. तर चला जाऊया, चहा वगैरे प्लॅन थांबायचं कुठंतरी नाही का. चला. आणि इथं पाऊस कमी झाला पण थोडं टिपकत आहे पाणी, असं नॉर्मल पाऊस चालू आहे. तर भरपूर असा भिजलेलो आहे पूर्ण, असं तुम्हाला दिसत असेल शर्ट वगैरे माझं भिजलेलं शर्ट वगैरे दिसत असेल तुम्हाला. जायचंय आता.
फक्त बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि असेच मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटी दाबायला विसरू नका. चला जाऊया. तर आम्ही या ठिकाणी चहा प्यायला थांबलेलो होतो. चहा मांडायला चालू आहे, भिजलेलो आहेत पूर्ण, आभाळ पण आलेलं आहे. हे आमच्या मॅडम, हे दोघं
आम्ही जेव्हा पण कुठे जायचं म्हणतो ना तेव्हा पण आता पाऊस बघतो.
इथं फटाका लावलेला आहे, मोठा फटाका आहे त्यांचा, मध्येच फुटवतो तो. मटका फटाका आहे, मटका मोठ्या प्रमाणात मोठा फटाका आहे. इथं त्या फटाक्याच्या त्रासाने या ठिकाणी अं, वटवाघोळ्या उडलेल्या आहेत पूर्ण,
हे पाहा ना पलीकडून
तुम्ही बघू शकता. चमगादड ड्रॅकुला बघा किती भरपूर प्रमाणात इथं.
तुम्हाला वाटलं का मंदिराच्या जवळ जवळ आलोय बघा. मंदिर तिकडे वरती. पावसाने खूपच घोळ घातला हो. पाऊस अजून पण येतोय. आभाळ आहे बघा तुम्ही किती आले. तर मंदिर दिसते. आता जाऊया आपण दर्शन वगैरे घेऊ. आम्ही काय सातव्या माळीला येत असतो, पण सातव्या माळीला येणं नाही झालं, त्यामुळं गावाकडे आलोच होतो. तर चला दर्शन करून जाऊ.
थंडी वाजते भरपूर. चला तर दर्शन वगैरे घेऊ. चला मग काय चालू. आम्ही मंदिरात आलेलो होतो. या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आहे. मॅडम चाललेले आहेत पुढं. पाऊस बाहेर चालू आहे, भरपूर पाऊस चालू आहे, पूर्ण वल्ले झालो, पूर्ण गरजत आहे. मंदिर वरच्या साईडला आहे, तुम्ही बघू शकता मोहटादेवी मंदिर. पाऊस चालू आहे, हळूच असं टकशील, पूर्ण ओले झालेलं आहे मंदिर.
या ठिकाणी पण हे गणपती बाप्पा मोरया पाण्याच ठिकाणी नंबर तर भरपूर लागलेले तिथूनच. पूर्ण वल्ल झाले, पाऊस तर चालू आहे, बघू शकता खाली पण गर्दी, नंबर भरपूर होत अशा आज. तर चला घेऊ दर्शन. खाली इथपर्यंत नंबर लागलेत, तुम्ही बघू शकता खाली पण पावसाचं वातावरण पूर्ण भगवा झेंडा.
पलीकडचं लावायचं ना, पलीकडचा कॅमेरा करायचा ना.
तर आमचं दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन बाहेर आलेलो होतो. बाहेरचा नजारा तुम्ही बघू शकता. इथं फोटोशूट पॉईंट आहे आणायचं. या ठिकाणी पूर्ण असं मंदिर दिसतंय. इथं दादा आणि ते आणि मॅडम.
ते चांगल्या प्रकारे दर्शन झालेले आहेत. पावसाने आता घोळ घातला, घरी जायचीच आता थोडी घे.
वातावरण तुम्ही बघू शकता. इथं इथं फोटोशूट पॉईंट बघू शकता तुम्ही सगळे इथं. इथं फोटोशूट पॉईंट, मस्त वातावरण आहे. तर चला निघायचं आता, जाऊ मग.
कुणाला तरी चौकात फोटो दर्शन वगैरे झाले आणि आम्ही निघालेलो आहोत आता. बघा तुम्ही वरती मंदिर राहिलं आणि पावसामुळे खूप चिडचिड झाली, तर गर्दी पण खूप आहे. तुम्हाला दाखवतो गर्दी, ट्रॉफिक बघा ही किती आहे. तर जातो सावकाश आम्ही आता. तर आम्हाला गहिनीनाथ गडावर पण जायचं आहे, जाऊया मग.
आम्ही इथं वडापाव खायला थांबलेलो इथं, बघू शकता. आणि ह्या पहिलवान पूर्ण भिजलो, भूक लागलेली आहे, एकदम तिखट लागतोय,
लय भिजलो पण भारी वाटत,
भारी वाट, भूक लागली होती त्यामुळे काय विषय नाही. तर चला वडापाव खाऊ, जाऊ मग. वातावरण आता क्लिअर झालेलं आहे सध्या.
घोर नाही आता.
चला खाऊन जाऊया मग.
आम्ही मोहटादेवी दर्शन घेऊन आल्याच्या नंतर फायनली गहिनीनाथ गडावर आलेलो आहे. तर आम्ही दर्शन वगैरे घेतो. खूप उशीर झालेला आहे, तर साडेपाच वाजलेत नाही का. घरच्यांच्या फोनवर फोन येतोय. आम्ही दर्शन घेतो आणि फास्ट घरी जातो. घरी गेल्यावरच आता <laughs> पुढं पुढं हे करते. चला बाय.
देव जेवण वगैरे झालेलं आहे. मग अशीच घरी आलो. चिडचिड चालू होते आता. आणि या ठिकाणी आता करंजी वगैरे बनवायचं काम चालू आहे, बघू शकता. एक जण हे करतंय काय चिम बनव चिमट्याचं, इथं तळायचं काम चालू आहे. हे आचारी इथं लाटायचं, तिथं पण लाटायचं राहिले थोडं. मॅडम हम्म दोन उंडे राहिले तर इथं तळायचं काम चालू आहे, तर बघू शकता कसं काय पोहतात करंजा मस्त करून क्रंची झाल्यात वाटतं. मला काय शिरायचं आवडत नाही, त्यामुळे मी काय खात नाही असो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांना लाईक कमेंट करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.